सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन, लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
ड्रीम फाउंडेशन व पु.अ.हो. सोलापूर विद्यापीठ NSS विभागतर्फे वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या अभिनव उपक्रमाचं 9 ते 17 जुलै दरम्यान आयोजन. ड्रीम फाउंडेशन व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध महाविद्यालयात आषाढी वारीतील विविध दिंडींच्या प्रेरणेतून वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या शैक्षणिक करिअर मार्गदर्शन, कृषी पर्यटन उद्योग व व्यवसाय मार्गदर्शन, आध्यात्मिक प्रबोधनपर युवा विकास दिंडीचं मंगळवार 9 जुलै ते 17 जुलै 2024 पर्यंत आयोजन करण्यात आलं असल्याचं संयोजक काशीनाथ भगत गुणक्की व हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. पु.अ.हो. सोलापूर विद्यापीठ NSS विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र वडजे यांच्या प्रमुख मुख्य समन्वयातून व हरिभक्त परायण गहिनीनाथ औसेकर महाराज, सोलापूरचे जिल्हाधिकारी व सोलापूरच्या कृषी पर्यटनासाठी विशेष मार्गदर्शन करणारे कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनानं ही दिंडी सोलापूर विद्यापीठ अंतर्गत विविध महाविद्यालयात जाणार असून या दिंडीत वृक्षारोपण, समाज प्रबोधन व्याख्यान, व्यसनमुक्ती, कीर्तन प्रवचन, सांस्कृतिक कार्यक्रम, सेंद्रिय शेती व उद्योग मार्गदर्शन होणार आहे. सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध शाळा, महाविद्यालये, प्रेक्षणीय स्थळे, ऐतिहासिक मंदिरे, कृषी पर्यटन केंद्र आणि विविध सोलापुरातील प्रसिद्ध उद्योग यांचा विद्यार्थी यांच्याशी समन्वय साधावा व यातून विद्यार्थी, शिक्षक, महिला, शेतकरी यांना प्रबोधनपर आध्यात्मिक सामाजिक जनजागृतीसाठी या अभिनव दिंडीचं आयोजन करण्यात आलं असल्याचं काशीनाथ भतगुणकी यांनी सांगितलंय. या दिंडीतील पालखीत विविध संतांचे ग्रंथ ठेवण्यात येईल. या उपक्रमात विविध तज्ज्ञांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना मिळणार असून यामध्ये डॉक्टर शिवरत्न शेटे, श्रुती श्री वडकबाळकर, प्राध्यापक शिवाजी पवार, प्रबोधनकार येडवे व बिदरकर गुरुजी, शास्त्रज्ञ डॉक्टर अशोक नगरकर, प्रशिक्षक अरविंद बगले, अमित कामतकर, शाहीर रमेश खाडे यांच्यासह सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक, औद्योगिक, उद्योग, शेती व प्रशासकीय अधिकारी यांचे करिअर मार्गदर्शन होणार आहे. या दिंडीत अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना यासह विविध शाळा, महाविद्यालय, विविध प्रसिद्ध मंदिरे, ग्रामपंचायत, सामाजिक संस्था, संघटना यांना सहभाग असून प्रत्येक मुक्कामी ठिकाणी नागरिकांना भारंड कीर्तन व प्रवचनातून प्रबोधन करण्यात येणार असल्याचं प्राध्यापक राजेंद्र वडजे यांनी सांगितलंय. वारी करिअरची या दिंडीचं उद्घाटन माननीय डॉक्टर प्रकाश महानवर विद्यापीठ यांच्या हस्ते शुभ हस्ते मंगळवार 9/7/2024 सकाळी 9:30 वाजता विद्यापीठ प्रांगणात होणार असून यावेळी शिवचरित्रकार डॉक्टर विश्वरत्न शेटे, नागनसूर मठाचे श्रीकंठ शिवाचार्य महास्वामीजी, बालाजी अमाइन्सचे रामरेड्डी, सिंहगड कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर शंकर नवले, NSS विभाग प्रमुख राजेंद्र वडजे इत्यादी मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या दिंड्याचं शुभारंभ होणार आहे. ही दिंडी सोलापूर शहर, अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, मोहोळ, माढा, बार्शी या उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध महाविद्यालयात सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेत जाणार असून या दिंडीत बालाजी अमाइन्सतर्फे वृक्षारोपण आणि डॉक्टर कलाम कौशल्य विकासतर्फे मान्यवरांचं करिअर मार्गदर्शन विद्यार्थी व पालकांना लाभणार आहे. या दिंडीचे पहिला विसावा रूपाभवानी मंदिर, दुसरा विसावा वळसंग येथील स्वामी समर्थ सेवाधाम, तिसरा विसावा संगमेश्वर देवस्थान हत्तर कुडल, चौथा विसावा भारतमाता आदिवासी विकास संस्था मोहोळ, पाचवा विसावा बार्शी भगवंत नगरी, सहावा विसावा सिद्धेश्वर मंदिर, सातवा विसावा SVCS संस्था अक्कलकोट रोड, आठवा विसावा गजानन महाराज मंदिर सोरेगाव या ठिकाणी नियोजित असून या दिंडीचे संयोजन ड्रीम युवा मंच करीत असून वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या दिंडीच्या स्वागतासाठी व सहभागासाठी सतीश पाटील 7219099955, डॉक्टर कलाम कौशल्य विकास केंद्र 9834306337 या नंबरवर संपर्क साधण्याचं आवाहन संयोजकांनी केलं आहे. वारी करिअरची दिशा समृद्ध जीवनाची या दिंडीचा समारोप बुधवार 17/7/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता हुतात्मा व अहिल्यादेवी होळकर पुतळा पार्क चौक मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे.